बघा शोरूमला गाडी कशी ठोकलेली आणली. साईड नाही ठोकली का?
एकच करून.
क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला बघा मग ब्लॉग, आजचा प्रवास आमचा कसा झाला ते. गाड्या लावण्या लावण्यातच झाला पूर्ण प्रवास. चला मित्रांनो, आता ही गाडी इथंच राहणार. हे आपले उतरले ड्रायव्हर पाहुणे, गाडी सोडता सोडता साफ करून घ्यायले.
बरोबर आला पण तू या. दोनदा तीनदा ते लय अर्जंट ब्रेक मारलं होतं का?
हो.
गचगच आवाज येऊ लागला.
अहो ते ब्रेक. चला. हे बघा दोस्तांनो, आपल्या ड्रायव्हरची गाडी चालली साफ करणं. ड्रायव्हरला म्हणलं लवकर साफ करायची ही गाडी आपल्याला, कारण की जाण लागते फिरायला. तर ते ड्रायव्हर आत्ता गाडी साफ करायला आहे बा. ते पहा, ड्रायव्हर साहेब गाडी साफ करणं चालू आहे.
सकाळपासून.
चला दोस्तांनो, आता मालकाचा फोन आला परत आपल्याला एर्टिगा ती शोरूमला लावायची नेऊन. एर्टिगामध्ये जरा प्रॉब्लेम आला तर परत निघलो आम्ही.
सर्व्हिसिंग लावायची गाडी.
हा, एर्टिगा सर्व्हिसिंगला लावायची. आत्ता घेतलेली आहे शोरूम.
कालच घेतली.
कालच घेतली.
आणि आज सर्व्हिसिंग लावायची.
थोडा प्रॉब्लेम निघाला होता एर्टिगामध्ये. चला बघा मग आपला व्हिडिओ. चला, आपण आलेलो आहे मारुती सुझुकी एर्टिगा या शोरूममध्ये गाडीची सर्व्हिसिंग करायची. बघा शोरूमला गाडी कशी ठोकलेली आणली. साईड नाही ठोकली का?
एकच करून.